नमस्कार मित्रांनो, 2024 संपायला अवघे काही तास उरलेत. आज गेल्या काही आठवड्यांपासून महाराष्ट्राला ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती, किंबहुना महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण बाजूला राहिलं होतं आणि ज्या एका घटनेभोवती ते फिरत होतं ती घटना घडली. आज वाल्मिक कराड पुण्यामध्ये स्वतःहून सरेंडर झाला आणि सरेंडर होण्याच्या आधी त्यांनी एक व्हिडिओही प्रसिद्ध केला. त्याच्यामध्ये मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख ज्यांची अतिशय निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली होती, त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी अशी मागणी त्यांनी केली आणि आपल्याला या सगळ्याशी जोडण्याचा प्रयत्न होत आहे त्याच्याबद्दल त्यांनी टीका केली. पण ह्या व्हिडिओ करताना त्यांचे डोळे जर बघितले तर त्या डोळ्यांमध्ये प्राण नव्हते. त्यांचे डोळे सांगत होते की खेळ संपलेला आहे. राजकारणाबाबत बोलताना समाजात अधिकाधिक प्रगल्भता यायला लागलेली आहे. यापूर्वी राजकारण म्हणजे एक त्याच्यात एक किमान साधन शुचिता असते, जरी ती नसली तरी त्याच्याबद्दल बोलायचं नसतं असा एक अलिखित नियम होता आणि त्याच्यामुळे राजकारणाबद्दल बोलताना या ज्या गोष्टी असतात त्या स्पर्श न करता त्याच्यावर चर्चा करणं स्वाभाविक धरलं जायचं. पण आता मात्र समाज माध्यमांमुळे, त्याच्यातही यूट्यूबमुळे राजकारणाच्या वेगवेगळ्या पदरांबद्दल चर्चा होणं हे नित्याचं झालेलं आहे. मी जे बोलणार आहे ते कदाचित तुमच्यापैकी काही जणांना खटकेल, कारण तुमच्या प्रतिक्रिया साधारणतः अशा असू शकतात, मग नरेंद्र मोदी 10 वर्ष पंतप्रधान आहेत, का नाही सुधारलं त्यांनी? देवेंद्र फडणवीस 5 वर्ष मुख्यमंत्री होते, का नाही सुधारलं? याचं कारण आहे की तुम्ही ज्या समुद्रात पोहता तो समुद्र तुम्ही बदलू शकत नाही. तुम्ही देशाचे पंतप्रधान असाल, अमेरिकेचे राष्ट्रपती असाल किंवा तुम्ही पुतीन असाल, कोणी असाल, पण तो समुद्र तुम्हाला बदलता येत नाही. राजकारणात प्रचंड पैसा लागतो आणि तो पैसा मिळवण्याचे, तो पैसा येण्याचे विविध मार्ग असतात. कारण सभा घ्यायच्या, कार्यकर्त्यांची सोय करायची, बॅनरबाजी करायची, मंत्रिपदात वर्णी लावण्यासाठी लिलावात भाग घ्यायचा, या सगळ्याला खूप मोठ्या प्रमाणावर पैसा लागतो. सामान्य कार्यकर्ता ते आमदार, आमदार ते खासदार, खासदार ते मंत्री, सगळ्या प्रवासासाठी पैसा लागतो. जर तुम्ही मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक अशा समृद्ध जिल्ह्यांमध्ये असाल, ठाणे अर्थातच, तर मग राजकारणाच्या पाठी जो पैसा उभा राहतो त्याचे स्रोतही अधिक पांढरे असतात आणि ते स्रोत अधिक सभ्य, सुसंस्कृत, सोज्वळ असतात. पण जेव्हा तुम्ही एखाद्या मागास भागातून येता आणि बीडसारखा जिल्हा जो महाराष्ट्रातल्या सगळ्यात मागास जिल्ह्यांपैकी, संपूर्ण मराठवाडाच, पण त्याच्यातही बीड असेल, धाराशिव असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, जालना असेल, हे सगळे भाग महाराष्ट्राच्या अन्य जिल्ह्यांच्या तुलनेत अधिक मागास आहेत. सिंचनाखाली मोठी जमीन नाही, मोठे उद्योग नाही, शहरीकरण फारसं नाही, पायाभूत सुविधांचे मोठे प्रकल्प नाहीत. असं जेव्हा असतं तेव्हा राजकारणासाठी लागणारा पैसा, राजकारणात पुढे जाण्यासाठी येणारा पैसा असतो तो मग अशा उद्योगातनं येतो. तो उद्योग फारसे स्वच्छ पांढरे नसतात. मग वाळूचा अवैध उपसा, पाण्याच्या टँकरची कंत्राटं किंवा मग जे दुकानदार, व्यापारी, उद्योजक असे आहेत त्यांना धमकावणं, त्यांना किडनॅप करणं, खंडणी गोळा करणं, असे सगळे प्रकार अशा मागास जिल्ह्यात. म्हणून बघा तुम्ही, राजकारण जेव्हा बंगालमध्ये जातं किंवा बिहारमध्ये जातं, जी अतिशय गरीब राज्य, बंगाल खरं गरीब रास्ता कामा नव्हतं, पण कम्युनिस्टांच्या कृपेने गरीब, आणि तिथे मग अशा प्रकारे सशस्त्र टोळ्या आणि मग त्याच्यामध्ये जातीची बांधिलकी, म्हणजे मग तुम्हाला सत्ता हवी तर जसा पैसा हवा तसं जातीचं गणितही जुळायला हवं. आणि मग जातीचं गणित जुळायला मग प्रशासकीय अधिकारीही आपल्या जातीचे हवेत, पोलीस अधिकारीही आपल्या जातीचे हवेत, महत्त्वाचे ठेकेदारही आपल्या जातीचे किंवा आपल्याला मदत करणारे हवेत. आणि मग जेव्हा अशी एकदा व्यवस्था तयार होते तेव्हा त्या व्यवस्थेचा फायदा किंवा गैरफायदा घ्यायला माणसाचं मन हे धजावणार, याच्यात काही आश्चर्य नाही. बीडमध्ये हे काल घडलेलं नाही आहे, परवा घडलेलं नाही आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर घडलेलं नाही आहे. ही परिस्थिती बीडमध्ये गेली अनेक वर्ष तयार आहेत. राजकीय नेते तेच, पक्ष वेगवेगळे, त्या राजकीय नेत्यांचेही वेगवेगळ्या पक्षांमध्ये प्रवेश, पण सगळ्यांच्या राजकारणाचा साधारणतः सारखाच पॅटर्न.
आणि त्यामुळे जेव्हा संतोष देशमुख यांची हत्या घडली तेव्हा बीडच्या राजकारणातले आणि महाराष्ट्रातल्याच राजकारणातले प्रतिस्पर्धी एकमेकांविरुद्ध शड्डू टेकून त्या संधीचा फायदा कसा घेता येईल त्याच्या तयारीत आले, किंबहुना हा फायदा घ्यावा यासाठी म्हणजे तुमची पक्षाचीही जी एक निष्ठा असते त्या पक्षाच्या निष्ठेच्या पलीकडे जाऊन मी माझ्या प्रतिस्पर्ध्याला कशा प्रकारे संपवीन, कशा प्रकारे त्याचा वर्चस्मा संपवून आता माझा वर्चस्मा या जिल्ह्यामध्ये आणीन, हे विचार येणं स्वाभाविक आहे. तुम्ही बघा, हे सगळं मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू झालं हेही बीड जिल्ह्यात गेवराईमधून. त्याच्या आधी जी संघटित गुन्हेगारी आणि त्याच्याद्वारे होणारं किडनॅपिंग, त्याच्याद्वारे ज्या काही काही गोष्टी, महिलांवर होणारे अत्याचार, महिलांचा भोगवस्तू म्हणून होणारा वापर, या सगळ्याच्या कहाण्या जेवढं आपण चर्चा चर्वण करू तेवढ्या त्या पुरे पडणार नाही आहेत. सांगायचा मुद्दा हा की जेव्हा संतोष देशमुख यांची हत्या झाली, अतिशय दुर्दैवी निंदनीय प्रकार होता, परंतु एका क्षणाचाही विलंब न लागता याच्यावर आपली राजकीय पोळी कशा प्रकारे भाजता येईल हा विचार सुरू झाला. मग या बीड जिल्ह्यामध्ये असलेलं धनंजय मुंडेंचं वर्चस्व कशा प्रकारे संपवता येईल, कारण या सगळ्याचा केंद्रबिंदू बीड जिल्ह्यावर वर्चस्व धनंजय मुंडेंचा आणि त्यांच्या भगिनी पंकजा मुंडेंचा होता. मग तिथे पुन्हा वंजारी विरुद्ध मराठा जातीत एका प्रकारे कशा प्रकारे तेढ निर्माण करता येईल हा प्रयत्न खरं तर मनोज जरांगेंच्या आंदोलनातच तो खूप मोठ्या प्रमाणावर झाला होता. पण या निमित्त धनंजय मुंडेंचं राजकारण कशा प्रकारे संपवता येईल हा प्रकार सुरू झाला. धनंजय मुंडेंचं राजकारण संपवण्याचा विषय त्याच्या करामती तर ते जेव्हा अजितदादांच्या बंडात पहिल्यांदा सहभागी झाले होते तेव्हापासून हे सुरू होतं. मी धनंजय मुंडेंचं समर्थन करत नाहीये, कारण धनंजय मुंडे जे आहे ते 2009 सालापासून आहेत. असं नाही झालं की 2019 पर्यंत वेगळे धनंजय मुंडे होते आणि 2019 ते 24 आता वेगळे धनंजय मुंडे. जोपर्यंत ते त्या पक्षात होते तोपर्यंत सगळे गुन्हे माफ होते. जेव्हा ते या पक्षात आले, जेव्हा ते अजितदादांच्या सोबत गेले, त्या बंडाला त्यांनी साथ दिली, तेव्हा त्यांना संपवण्याचा विडा करामतीकरांनी बांधला, ही देखील वस्तुस्थिती आहे.
आणि त्यामुळे इथे फक्त संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा घडवणं, त्यांना न्याय देणं इथपर्यंतच हा विषय मर्यादित राहत नाही. हा विषय त्याच्याही पलीकडे जातो आणि तो विषय बीड जिल्ह्यामध्ये गंगाजल कोण शिंपडणार नाही, तर एक वाल्मिक कराड जायचा आणि दुसरा वाल्मिक कराड यायचा, एका जातीचा जाऊन दुसऱ्या जातीचा यायचा, एका आमदाराचा जाऊन दुसऱ्या आमदाराचा यायचा. मग आत्तापर्यंत हे का सुधारलं नाही? कारण जसे म्हटलं की राजकारण हे समुद्रासारखं असतं, तुम्ही कितीही ताकदवान असलात तरी तुम्ही समुद्रापुढे छोटे असता आणि त्यामुळे तुम्हाला राजकारणाचे जे काही प्रवाह असतात त्या प्रवाहानुसार स्वतः पोहत मार्ग काढायचा असतो. पण संतोष देशमुख हत्याकांडामुळे ही एक संधी उपलब्ध झालेली आहे. या संधीचा फायदा देवेंद्र फडणवीस कसा उचलतात ते आगामी काळात दिसणार आहे. आणि म्हणून वाल्मिक कराड सापडणार होता त्याच्यात काही आश्चर्य नव्हतं, पण आज ज्याचे डोळे सांगत होते की भविष्यातला बीड जिल्हा आणि भूतकाळातला बीड जिल्हा याच्यामध्ये फरक असणार आहे. म्हणजे जर मराठवाड्यात विकासाचा रथ पुढे न्यायचा असेल, मराठवाड्यामध्ये जर अशा प्रकारचे चांगले उद्योग यायचे असेल तर तिथे खंडणीखोरी, तिथेही अशा प्रकारचं राजकारण त्याच्यातनं तोडणं, ते राजकारण तोडायचं तर त्याच्यासाठी जातीवर आधारित, आपल्याशी निष्ठेवर आधारित नेमणुका, मग त्या पोलिसांच्या असोत, मग त्या सनदी अधिकाऱ्यांच्या असोत, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या असोत, त्या नेमणुका तोडणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी एक छडी, मोठी छडी मिळणं आवश्यक होतं आणि त्याच्यासाठी हे प्रकरण तापणं आणि त्या तापून त्याचे चटके कोणाला तरी बसणं आवश्यक होतं. जर हे आरोपी आणि वाल्मिक कराड पहिल्याच दिवशी पकडला गेला असता तर या प्रकरणावर चादर पडली असती आणि पुन्हा वर्षभराने 6 महिन्यांनी ये रे माझ्या मागल्या सुरू झालं असतं, नवीन कोणता तरी माणूस उभा राहिला असता. पण या मुद्द्यावर आता बीड जिल्ह्याचं नियंत्रण एका प्रकारे देवेंद्र फडणवीसांच्या हातात गेलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस ठरवतील तो पालकमंत्री, देवेंद्र फडणवीस ठरवतील ते प्रशासकीय अधिकारी, आणि बीड जिल्ह्यावरचं जे वर्चस्व होतं की मी ठरवणार या जिल्ह्यामध्ये कोण काय करणार ते वर्चस्व आता मोठ्या प्रमाणावर कमी व्हायची ही चांगली संधी आहे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांपर्यंत पोलीस पोहोचतीलच, पण हे मारेकरी जसे म्हटलं की जिथे आर्थिक परिस्थिती एवढी खाली असते, जिथे फारसे उद्योग नसतात, तिथे लोक काही हजार रुपयांसाठी सुपारी वाजवायला तयार होतात.
पण तिकडची जी गुन्हेगारी आहे ती संपवणं, जिथे जे बंदुकाचे परवाने 1500 परवाने वाटण्यात आले होते, हे जे ज्यांच्या सगळ्यांच्या कृपाशीर्वादाने आणि हे सगळं चालू असताना त्यांना जे आशीर्वाद देणारे होते त्यांना तोपर्यंत त्याच्यात काही गैर वाटत नव्हतं. हे गैर वाटलं हे फक्त धनंजय मुंडे अजितदादांच्या सोबत गेल्यापासून वाटायला लागलं. आणि त्यामुळे म्हटलं की याच्यामध्ये कोणाची बाजू घ्यायचा प्रश्न नाही आहे, कोणाची पाठराखण करायचा तर त्याहूनही प्रश्न नाही आहे, कारण महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मराठवाड्याचा विकास होणं आवश्यक आहे, मराठवाड्यात उद्योग येणं आवश्यक आहे, मराठवाड्यात पायाभूत सुविधांचा विकास होणं आवश्यक आहे. पण ते व्हायचं तर जसा मराठवाडा दुष्काळमुक्त व्हायची गरज आहे तसाच मराठवाडा भयमुक्त व्हायची ही आवश्यकता आहे. आज वाल्मिक कराडचे डोळे सांगत होते की खेळ संपलेला आहे, नवीन वाल्मिक कराड तिथे तयार होणार नाही, कोणतरी राजकीय नेता त्याचा जिवलग बंधू सखा मित्र त्याला सांभाळणार नाही आणि तो तिथल्या उद्योजकांना, कंत्राटदारांना, शासकीय कर्मचाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना वेठीस धरणार नाही, हे सुनिश्चित करण्याची जबाबदारी आता देवेंद्र फडणवीसांवर आहे. ती जबाबदारी ते यशस्वीपणे पार पाडतील अशी मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.